हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर, नवीन अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, पात्र महिलांची यादी जाहीर झालेली आहे. या पात्र महिलांची यादी कोणत्या महिन्यासाठी असेल तर इथून पुढचे जे लाभ आहे तो लाभ भेटण्यासाठी असेल. आणि सोबतच ज्या बहिणी सत्तावीस लाख बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्या महिलांची यादी जाहीर झाली आहे. ही यादी कुठे भेटणार आहे, कशी भेटणार आहे याची सविस्तर माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर अनेक बहिणींचा असा प्रश्न होता की आम्हाला पंधरावा आणि सोळावा हप्ता कधी भेटणार आहे, त्याची उत्कंठा महाराष्ट्रातील तमाम बहिणींना लागलेली होती, त्याचंही उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आणि सोबतच अनेक खुशखबर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल तर अशा ऑथेंटिक इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक करून ठेवा, शेअर करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा आणि चॅनलचं नोटिफाय बटन सुद्धा क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला फास्ट सर्वात पहिले क्वालिटीच्या ज्या न्यूज आहे तुम्हाला याच युट्यूब चॅनलला भेटतील. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील जितकेही युट्यूबर्स आहेत त्या सर्वांना म्हणायचं आहे की लाडक्या बहिणींच्या हक्कांसाठी तुम्ही जो सपोर्ट केला त्यासाठी मी मी कृतज्ञ असेल, मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. कारण की या सत्तावीस लाख बहिणी आता पात्र यादी जाहीर झालेली आहे, म्हणजे काय, या सत्तावीस लाख बहिणींना पैसे भेटणार म्हणजे भेटणार. हा, यापैकी काही बहिणी अपात्र ठरणार आहेत, मान्य आहेत, पण हंड्रेड पर्सेंट लाडक्या बहिणींना आता पैसे आता सुकर मार्ग झालेला आहे की तुम्हाला पैसे भेटणार आहे. सोबतच चौदा हप्ता मिळाला पण ई केवायसी बाकी आहे, अशा बहिणींचं काय आहे आणि ई केवायसी केल्यानंतरच पंधरावा आणि सोळा हप्ता भेटणार का, याचंही उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, जबरदस्त न्यूज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. ही जी न्यूज आहे छत्रपती संभाजीनगरची आहे, छत्रपती संभाजीनगरची न्यूज आहे. बघा काय दिलंय न्यूज मध्ये, एकवीसशे शहाण्णव एका कुटुंबातील लाभार्थी अपात्र ठरले. म्हणजे काय, एकवीसशे शहाण्णव हे जे लाडक्या बहिणी होता या आता अपात्र ठरलेल्या आहेत. मग सर तुम्ही तर खुशखबर देणार होते, तर यांचं काय झालं होतं, हे एका फॅमिलीमध्ये दोन पेक्षा जास्त महिला लाभ घेत होत्या. मग तुम्ही विचार करा लाडक्या बहिणींनो, फक्त एकवीसशे शहाण्णव बाद झाले आहेत, पण चौदा हजार पाचशे अठ्ठावन्न हा नंबर होता, यापैकी किती बाद झाले, एकवीसशे शहाण्णव, म्हणजे आपण असं पकडू की बावीसशे बाद झाले. म्हणजे काय, ऑलमोस्ट बारा हजार तीनशे ब्याण्णव कुटुंब पात्र ठरलेली आहेत. बारा हजार तीनशे किती ब्याण्णव कुटुंब पात्र ठरलेले आहेत. ही कुठली इन्फॉर्मेशन आहे, संभाजीनगरची. मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की लाडक्या बहिणी ज्या पडताळणी सुरू होती जून जुलै ऑगस्ट मध्ये, तुम्ही कमेंट बॉक्स मधून सांगा बरं लाडक्या बहिणींनो, तुम्ही कोणत्या महिन्यामध्ये अपात्र ठरला, तुम्ही या जूनच्या महिन्यामध्ये अपात्र ठरला, जुलैच्या महिन्यामध्ये अपात्र ठरला की ऑगस्टच्या महिन्यामध्ये अपात्र ठरला, आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा काय बघू आपण इथे सगळं समजून घेऊ, म्हणजे तुम्हाला पुढे कोणताही शंका कोणताही डाऊट तुमच्या मनामध्ये राहणार नाही. एका कुटुंबामध्ये दोन पेक्षा अधिक लाभार्थ्यांची फेरपडताळणी केली असता जिल्हाभरात चौदा हजार पाचशे अठ्ठावन्न कुटुंबाचा सहभाग असल्याचे निदर्शनास आले. यामध्ये पात्र विवाहित अविवाहित दोनशे एकतीस म्हणजे दोन हजार एकतीस, पात्र विवाहित दहा हजार तीनशे शहाण्णव, एकूण बारा हजार तीनशे ब्याण्णव कुटुंब पात्र ठरलेली आहेत. म्हणजेच साडेबारा हजार महिला छत्रपती संभाजीनगरमधून पात्र ठरलेल्या आहेत आणि दोन दोन हजार एकशे शहाण्णव म्हणजे ऑलमोस्ट दोन हजार दोनशे बहिणी काय झाल्या इथून पत्ता कट करण्यात आलेला आहे. आणि मी तुम्हाला हेच सांगितलं होतं की पात्र ज्या अपात्र झालेल्या बहिणी होत्या त्या पात्र ठरणार म्हणजे ठरणार. आणि हे लाडक्या बहिणींनो, हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं आहे, सरकारला ते करावंच लागलं, कारण तुम्ही इतका सपोर्ट दर्शवला व्हिडिओला. मी तुमचा नेहमी आभारी असेल. असंच लाडक्या बहिणींनो प्रेम पुढेही दाखवा, जेणेकरून ज्या आपल्या मागण्या होत्या, ज्या तुमच्या हक्कांसाठी आम्ही लढतोय, त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण होतील. त्यानंतर बघा, एकवीस वर्ष ते पासष्ट वर्षापेक्षा अधिक लाभ घेतला तर लाडकी बहीण योजनेसाठी एकवीस वर्ष किमान तसेच पासष्ट वर्ष मर्यादा बंधनकारक आहे. मात्र काहींनी एक एकोणीस वीस वर्ष असतानाही थोडंसं कुठे आधार कार्ड अपडेट करून आणि पासष्ट वर्षापेक्षा अधिक लाभार्थी असून त्याच्यामध्ये लाभ घेतला होता, असं लाडक्या बहिणींनो यांची परफेडताळणी झालेली आहे. तर याच्यामध्ये तीन हजार सातशे नऊ बहिणी आढळल्या आहेत. आता समजा त्यांचं एकवीसच्या वय झालं असेल तर त्यांना तो लाभ भेटेल, पण पासष्टच्या वर तो लाभ भेटणार नाही. त्यानंतर मी तुम्हाला सांगतोय की नांदेडची इन्फॉर्मेशन आहे, त्याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सात बहिणी काय ठरल्या आहेत, पात्र ठरलेल्या आहेत. आणि लाडक्या बहिणींनो तुम्ही बघा, दोन जिल्ह्यांची इन्फॉर्मेशन आली आहे, छत्रपती संभाजी नगर. त्यानंतर असंच इन्फॉर्मेशन आता येणाऱ्या एक ते दोन दिवसात महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांची समोर येईल आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला हा जो डाटा आहे लाडकी बहीण Ladki Bahin dot gov dot in Ladki Bahin dot Maharashtra dot gov dot in या संकेतस्थळाला तुम्हाला मिळेल. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्ही महिला व बाल विकास विभागाला भेट द्या, तिथे सुद्धा तुम्हाला उपलब्ध असेल. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरमधून असाल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला ते महिला व बाल विकास विभागामध्ये याची इन्फॉर्मेशन तुम्हाला सविस्तर भेटेल. बघा लाडक्या बहिणींनो, अजून इथे दिलेला आहे, कुटुंबात दोन पेक्षा महिला व वयाच्या निकषात न बसणाऱ्या एकूण ब्याण्णव हजार नऊशे दोन महिलांची पडताळणी अंगणवाडी सेविकांच्या मार्फत करण्यात आली होती. त्यामध्ये अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सात बहिणी पात्र ठरल्या होत्या, त्याच्या खात्यावर लाभ जमा होणार. आणि लाभ कधीपासून असेल तर लाडक्या बहिणींनो जून पासूनचा लाभ जमा होईल, जून, जुलै, ऑगस्टचा. आणि याच्यासाठी जर तुम्ही बघितलं असेल तर महाराष्ट्रामध्ये तुमचा एकमेव भाऊ आहे, गेल्या कित्येक दिवसापासून लढतो आहे की या लाडक्या बहिणींना पैसे भेटायला पाहिजे, या अपात्र बहिणी पात्र व्हायला पाहिजे आणि यांना लाभ भेटायला पाहिजे. आणि सरकारनं जर हा लाभ आता बंद केला, पहिले दिले नाहीत आणि आता म्हटलं की बाबा नाही आतापासून आम्ही तुम्हाला देतो, तर यासाठी आपण आंदोलन करायलाही मागे पुन्हा मागे येणार नाही लाडक्या बहिणींनो. तर म्हणून तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना एक त्यांच्या व्यापक दृष्टिकोन तयार व्हावा. आणि सरकारने जर आपल्याला कधीपासून जून पासूनचा हप्ता दिला नाही, आता ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरचा जो हप्ता दिला नाही तर आपण त्यांच्या विरोधात आंदोलन करायला मागे येणार नाही. आणि जेव्हा इलेक्शन होईल तेव्हा आपण सरकारची पडताळणी नाही, त्यांची फेरपडताळणी करू, त्यांची ई केवायसी करू, ऑफलाईन पण करू, ऑनलाईन पण करू आणि सरकारला अपात्र ठरू. लाडक्या बहिणींनो, हे आता तुमचंच राज्य आहे, जर तुम्ही नाही केलं तर हे आपलं बंद होणार नाही आहे. भलेही आपल्याला लाडक्या बहीण योजनेचा फायदा झालाय, अनेक लाडक्या बहिणींना फायदा झालाय. तुम्ही जर बघितलं असेल ज्या बहिणींना आतापर्यंत चौदा हप्ता भेटले, एक जरी फॅमिलीमध्ये असेल तर एकवीस हजार, दोन बहिणी असेल तर किती बेचाळीस हजार, तीन बहिणी असेल तर त्रेसष्ट हजार असा लाभ लाडक्या बहिणींना भेटलाय. पण असा लाभ आता नेहमी चालू राहावा हेच माझी सरकारकडे अपेक्षा आहे. आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो जर तुम्ही बघायला गेलं तर तुमच्या मनामध्ये अनेक प्रश्न होते पंधराव्या हप्त्याला आणि सोळाव्या हप्त्याला घेऊन. तर बघा आजची जर तुम्ही बघितलं असेल आजची तारीख आहे सहा ऑक्टोबर, अजून जी आर आलेला नाही, बरोबर. दसरा होता दोन ऑक्टोबरला, दसरा गेला. आता लाडक्या बहिणींनो आठ ते दहा, आता उद्या उद्याही मलाही वाटत नाही येणार नाही म्हणून, तर जी आर जर या कालावधीमध्ये आला, बरोबर, जी आर जर आठ ते दहा मध्ये आला तर होऊ शकतं तुम्हाला लगेच तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील आल्यानंतर. जर लाडक्या बहिणींनो जी आर जर आला नाही तर तुम्हाला हप्ता वाटप होणार आहे तेरा ते सतरा मध्ये, तेरा ते सतरा हंड्रेड पर्सेंट. आणि या तेरा ते सतरा मध्ये जर झालं तर तुम्हाला काय वाटतं, पंधरावा आणि सोळा हप्ता एकत्र तुम्हाला दिला जाणार आहे दिवाळीच्या पूर्वसंध्येला. त्यानंतर लाडक्या बहिणींनो जी आर येणं खूप गरजेचं आहे, अत्यंत महत्वाचं आहे जी आर येणं. मला सांगा तुम्हाला आठ ते दहा म्हणजे या वीकमध्ये सहा ते दहा या तारखांमध्ये जर पाहिजे का पंधराशे रुपये पाहिजे की लाडक्या बहिणींनो तीन हजार रुपये पाहिजे, तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून व्हिडिओ इतका व्यापक झाला पाहिजे की हा व्हिडिओ सरकारच्या सगळ्याच कर्मचाऱ्यांनी, आपल्या सरकारमध्ये बसलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी, त्यानंतर मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री यांनी सुद्धा बघायला पाहिजे. त्याच्या माध्यमातून आपल्या सगळ्या गोष्टी काय होतील, परिपूर्ण होतील आणि पंधरावा आणि सोळावा हप्ता आपल्याला भेटतील. सोबतच ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांनी कमेंट बॉक्समध्ये जर त्या जून पासून अपात्र असेल तर त्यांनी साडेसात हजार टाईप करा, जुलै पासून अपात्र असेल ते सहा हजार तुम्ही टाईप करा, जुलै ऑगस्ट पासून अपात्र असाल तर साडेचार हजार रुपये आणि चौदावा हप्ता तुम्हाला भेटला असेल ते मी तुमचं नाव आणि जिल्हा सांगा, कारण की चौदा हप्ता जर तुम्हाला भेटला असेल तर कन्फर्मेशन सांगतो तुम्हाला पंधरावा आणि सोळा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार, बरोबर. आणि ज्या बहिणींची आता पडताळणी होत आहे, नांदेड जिल्ह्याची झाली आणि छत्रपती संभाजीनगर झाली, त्या बहिणींना लाभ भेटणार म्हणजे भेटणार. आणि बाकीच्या जिल्ह्याची आता एक दोन दिवसांमध्ये होईल आणि याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिली आहे की ती पात्र यादी कुठे शोधायची. याच खुशखबर द्यायच्या होत्या तुम्हाला, तीन खुशखबर दिल्या. पहिली अपात्र बहिणी आता पात्र ठरल्या, ती पहिली खुशखबर. दुसरी, पात्र महिलांची यादी जाहीर झाली आहे, त्या त्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला महिला व बालविकास विभागामध्ये भेटणार आणि लाडकी बहीण dot Maharashtra dot gov dot in ला भेटणार. आणि त्यानंतर जो पंधरा हप्ता आहे याचा मार्ग सुकर झालेला आहे की ज्या बहिणींना चौदावा हप्ता भेटलेला होता त्यांना पंधरावा आणि सोळा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. लाडक्या बहिणींनो, मी तर आता माझं काम केलं आहे, तुम्ही तुमचं काम आहे की व्हिडिओला सपोर्ट करणे, तुम्ही व्हिडिओला महिलांपर्यंत पोहोचवणे, तुमचं व्हॉट्सअप स्टेटस ठेवणे, तुमचं फेसबुक स्टेटस ठेवणे, इंस्टाग्रामला ठेवणं, हाईप करणं हे तुमचं काम आहे. आता बघूया किती लाडक्या बहिणी असतात आणि किती नाही. तर थांबतो. लाडक्या बहिणींना तुम्हाला अजून एका नव्या व्हिडिओमध्ये संध्याकाळी भेटतो, जिथे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन योग्य पद्धतीने दिलं जाईल. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय.